ते केवळ गृहमंत्री म्हणून आलेले नाहीत तर छत्रपती शिवरायांचे सेवक म्हणून आणि मराठा इतिहासाचे एक संशोधक म्हणून या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून स्वागत करतो मग अशी राजे आंग्रेंनी अतिशय योग्य सांगितलं की छत्रपती शिवराय आमचे दैवत का आहेत तर ज्यावेळी संपूर्ण देशामध्ये या हिंदुस्थानात मोगलाई होती कुतुबशाही होती आदिलशाही होती आणि या देशातले राजे आणि राजवाडे हे कुठेतरी त्या ठिकाणी भंग पावत होते मोडकैस येत होते लढून लढून संपत होते आणि असं वाटत होतं की या परकीय आक्रमकांचं राज्य कधीच संपणार नाही एक अंधकार तयार झाला होता कधीच पहाट होणार नाही असं वाटत होतं त्यावेळी आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांसारखा एक तेजस्वी सूर्य उगवला आणि त्या सूर्याने आपल्याला स्वराज्याची पहाट दाखवली अरे छत्रपती नसते तर तुम्ही आम्ही कोणीच या ठिकाणी नसतो आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहेत त्यांच्यामुळे आज आम्ही सगळे या ठिकाणी स्वातंत्र्यात आहोत देव देश आणि धर्माचं कार्य करू शकत आहोत आमच्यातलं ते तेज जागृत करण्याचं काम छत्रपतींनी केलं आणि एवढंच नाही तर हे करत असताना छत्रपतींनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांच्यामध्ये विजीघिशी वृत्ती तयार केली त्यांच्यातलं तेज प्रज्वलित केलं त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं आणि त्या सामान्य मावळ्यांना त्या ठिकाणी वीरांमध्ये परिवर्तित करून या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि म्हणूनच हा जो काही आपला भगवा झेंडा आहे हा छत्रपतींमुळेच नंतरच्या काळामध्ये दिल्लीपासून अटकेपर्यंत लागला आणि संपूर्ण भारतावर भगव्याचा अमल आला तो केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांमुळे आला आणि म्हणूनच आज या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या उदयन महाराजांनी काही मागण्या देखील या ठिकाणी केलेल्या आहेत महाराजांची आमची चर्चाही झालेली आहे त्या संदर्भात जी योग्य कारवाई करायची आहे ती तर आम्ही करणारच आहोत कारण आमचं सगळ्यांचं मत आहे की महापुरुषांचा अपमान छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरनच लोटून दिलं पाहिजे पण आपण लोकशाहीमध्ये आहोत त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम आपण निश्चितपणे करू आणि त्यासोबत जो छत्रपतींचा प्रमाण इतिहास हा राज्य सरकारच्या वतीनं तयार केला पाहिजे निश्चितपणे हे काम देखील आपण हातामध्ये घेऊ आणि यासोबत आपण अत्यंत महत्वाच्या दोन मागण्या केलेल्या आहेत सगळ्याच मागण्या महत्वाच्या आहेत पण या ठिकाणी अरबी समुद्रातलं जे स्मारक आहे ते सुप्रीम कोर्टात अडकलं पण आता सुप्रीम कोर्टात ते राज हायकोर्टाला पाठवलंय महाराज आपण महाराजांचे मावळे आहोत हार मानणार नाही हायकोर्टामध्ये लढून ते स्मारक आम्ही त्या ठिकाणी मोकळं करून घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक झालं पाहिजे हा प्रयत्न आपला असेल आणि मे आदरणीय से, से इतनही निवेदन करणं हूं कि हमारे उदयन महाराज ने जो बात कही वो बात बहुत महत्वपूर्ण है कि दिल्ली में भी छत्रपति शिवाजी महाराज का एक राष्ट्रीय स्मारक होना चाहिए उसके लिए हम आपके पास आएंगे और आपकी मदद लेकर वहां पर उचित स्थान पर ये राष्ट्रीय स्मारक तैयार करने का हम प्रयास करेंगे मला एक अजुन गोष्ट आप संगाई ची है कि आपले देशाचे लाड़के प्रधानमंत्री माननीय मोदी आपल्या छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोची हेरिटेज साईट म्हणून विश्व हेरिटेज म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट केलेलं आहे आता अठरा ते एकवीस या कालावधीमध्ये फ्रान्समध्ये युनेस्कोच्या समोर आमचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी होणार आहे मी आणि आशिष शेलार आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की आपले बारा महाराजांचे किल्ले हे आता केवळ भारताचे नाही तर विश्व वारसा म्हणून त्याला त्या ठिकाणी मोदीजींच्या पुढाकाराने एक दर्जा प्राप्त होईल मी आज जास्त वेळ घेणार नाही आपल्याला अमित भाईंना सगळ्यांना ऐकायचं आहे पण एवढंच सांगतो महाराष्ट्रातलं आपलं सरकार हे छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने चालणारं सरकार आहे त्यामुळे कुठल्याही वेळी काम करताना आमच्या समोर केवळ छत्रपतींचाच आदर्श असतो छत्रपतींचा आदर्श आणि भारताचं संविधान या दोनच गोष्टींच्या आधारावर आमचं सरकार या ठिकाणी काम करेल हा विश्वास देतो पुन्हा एकदा छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की जय